बगुन बगुन आमचं काय बगनार, आम्ही काय लपून ठेवत नाही, सगळं खुल्लम खुल्ला.
हं? हं?
हा, श्रीमंत सगळं आपलं हे लपव ते लपव असं आम्ही नाही करीत.
म्हणून श्रीमंत होणं हे वाईट काय?
वाईटच श्रीमंत होणं वाईटच.
हं?
अगं श्रीमंताला कोण चांगलं म्हणतं काय? कारण श्रीमंत माणूस चांगला असू शकत नाही आणि चांगला माणूस श्रीमंत होऊ शकत नाही.
हं.
मला विचार कसं, तुकाराम, ज्ञानेश्वर, रामदास ही माणसं चांगली होती का नाही?
कसं? हं, हं, हं. चांगली चांगली.
चांगली ना, मग चांगली असणारच. अगं चांगली होती म्हणूनच गरीब होती.
हं?
हा, कारण गरिबी ही परमनंट असते आणि श्रीमंती ही टेम्परवारी.
हं. हं. हं.
हा, गरिबी नशिबाने मिळते आणि श्रीमंती ही लबाड बोलून मिळते.
हं. हं.
हा हा बरोबर आहे, सरकार म्हणणारच, कारण त्यांना गरिबाची सुख बघवत नाहीत.
मग सरकार का म्हणतं गरिबी हटाव गरिबी हटाव? ए? गरिबीत सुख कसलं?
अगं गरिबीतच खरं सुख असतं.
कसलं?
गरीब माणसाला कसंही मोकळं वागता येतं. उद्या वाटलं तर गरीब माणूस दोन्ही टांगड्या वर करून झोपू शकतो, गावावर झोपू शकतो.
अ- अरे अरे.